Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
धूम मचा दे धूम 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 धूम. आठवतं ना आपल्याला इशा देओल? तिच्या धूमच्या गाण्यावर सगळा भारत नाही, सगळं जग नाचलं होतं. पण तिच्या आयुष्यामध्ये धूम झाली. इशा देओल म्हणजे ही धर्मेंद्र हेमामालिनीची मुलगी, धर्मेंद्रची जी हेमामालिनी ही पत्नीच्यापासून झालेली मुलगी. आणि ईशा देओलने आपलं करिअर गाजवलं होतं. ईशा देओलने तिच्या करिअरमध्ये आंखे दस, वन टू थ्री, कोई मेरे दिल से पूछे आणि धूम असे पिक्चर केले होते आणि खूप ईशा देओल टॉपला गेली होती. या ईशा देओलचं घटस्फोटापर्यंत प्रकरण आलं आणि घटस्फोट झाला, पण हा घटस्फोट संमतीने झाला. ईशा देओलचं लग्न झालं होतं भरत तख्तानी हा उद्योगपती आहे, याच्यावर लग्न झालं होतं. त्याच्यानंतर विवाहानंतर बारा वर्ष दोघं बरोबर राहिले. त्यांना दोन मुलंही झाले. या पहिल्या मुलीचं नाव आहे राध्या आणि दुसरी आहे मिराया. या दोन मुली बरोबर आहे आणि खूप मस्त जीवन चाललं होतं ईशा देओलचं, सुखी संसार करत होता. पण तिच्या घरी सासू पण चांगली होती. पण ईशा देओलला असे एवढ्या छोट्या छोट्या पॅन्ट, शॉर्ट पॅन्ट शर्ट घालायची सवय, शॉर्ट घालायची सवय. तिच्या घरच्यांनाही काय आवडायचं नाही. विवाह झाल्यानंतर त्याने तिच्या या शॉर्ट कपड्यावर बंदी केली. अहो, या ईशाला साधं चहा बनवता येत नव्हता, तरी त्याने इतके बारा वर्ष तिला ठेवली ईशा. आणि असं असतं सिटीमध्ये ज्या मुली करिअर करायला जातात ना, त्यांना काही स्वयंपाक येत नाही, चहा येत नाही, चहा कसं बनायचं इतकं सुद्धा त्यांना सांगता येत नाही, ती पद्धत आहे. पण तरी त्या टिकतात, कारण त्यांच्या घरी नोकर चाकर असतात, सगळ्या गोष्टी येतात, आलिशान सगळं वागणं असतं, त्यांना काही स्वयंपाकमध्ये किचनमध्ये जायची गरज नाही पडत. अशी ईशा देओल लाडाकोडात वाढलेली धर्मेंद्रची ही मुलगी. तिचं आता डायव्हर्स झालेला आहे. अकरा वर्षानंतर त्यांचा घटस्फोट झालेला आहे आणि ईशा देओल आता बाहेर निघून गेलेली आहे, म्हणजे आपल्या आई हेमामालिनीकडे निघून गेलेली आहे. आणि त्याच्या दोन्ही मुली होत्या राध्या आणि किराया, या आता भरत तख्तानीकडे राहत आहेत. बघा, विचार करा, आपलं करिअर करताना किंवा संसार टिकवत असताना आपण किती टॉपची हिरोईन जरी असेल तर आपल्याला काही गोष्टी सांभाळल्या पाहिजे. कोणाचा डायव्हर्स होऊ शकतो, कधी कोणावर डायव्हर्सची वेळ येईल काही सांगता येत नाही. हे प्रकरण आपण लक्षात ठेवावं. ईशा देओल टॉपची हिरोईन, डायव्हर्स झालेला आहे तिचा भरत तख्तानी बरोबर. धन्यवाद.